रामकृष्ण हरी. अतिशय आनंदाची बातमी, श्री संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या 750व्या जयंती वर्षानिमित्त श्री ज्ञानेश्वरी चिंतन व राज्यस्तरीय संमेलनाचे आयोजन श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती श्री क्षेत्र पंढरपूर व श्री ज्ञानेश्वरी अभ्यास वर्ग सामूहिक चिंतन महाप्रकल्प अहिल्यानगर यांच्या संयुक्त विद्यमाने 4 व 5 असे 2 दिवस तुकाराम भवन श्री क्षेत्र पंढरपूर येथे आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमाच्या उद्घाटनाला सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय श्री जयकुमारजी गोरे साहेब हे करणार आहेत व <clears throat> त्याच दिवशी उद्घाटनाच्या नंतर आचार्य डॉक्टर अनिल सहस्रबुद्धे हे संपूर्ण संमेलनाची भूमिका मांडणार आहेत व परमादरणीय पूज्य श्री चंद्रशेखर महाराज देगलूरकर हे आपल्याला सखोल असे मार्गदर्शन <clears throat> करणार आहेत. 5 तारखेला सुद्धा अनेक विद्वत विद्वानांच्या वतीनं आज आपल्याला चिंतन ऐकायला मिळणार आहे व पूज्य श्री चैतन्य महाराज देगलूरकर, हरिभक्तीपरायण जयवंत महाराज बोधले व अनेक विद्वान आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत व त्याच दिवशी म्हणजे 5 तारखेला सायंकाळी या कार्यक्रमाचा समारोप या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय श्री कुमारजी आशीर्वाद साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास तमाम साधकांनी उपस्थित राहावे असे मंदिरे समितीच्या वतीनं मी आपल्याला आव्हान करत आहे. रामकृष्ण हरी.